तळोदा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची आज बैठक झाली. कमिटीची आज ही बैठक होत आहे. या बैठकीला प्रमुख अतिथी म्हणून सन्मान्य भाई नगराळे साहेब उपस्थित आहेत. तसेच आमचे मित्र सन्माननीय प्रकाश सपकुले साहेब आहेत आणि इथले ज्येष्ठ नेते पद्माकर वळवी साहेब आहेत, दिलीप नाईक, सन्मान्य दिलीप नाईक साहेब आहेत, सन्मान्य सुहास दादा साहेब आहेत आणि तालुका अध्यक्ष आहेत आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेतेगण आणि माझ्यासमोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता, बंधू, भगिनींनो, आपण सर्व मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी काँग्रेस कमिटीतर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे आणि त्या पक्षाला कोणी हरवू शकत नाही. हरवलं तर काँग्रेसच हरवते. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र व्हायचं आहे आणि एकत्र होऊन लढायचं आहे. काँग्रेस पक्षाची विचारधारा ही सर्वांना बरोबर घेऊन जाणारी आहे, सर्वांना न्याय देणारी आहे आणि संविधानाचे रक्षण करून कायद्याच्या सुसंगत असं वर्तन करणारी हे आहे. काँग्रेस पक्षाने या अखंड भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात हा काँग्रेस पक्ष त्याग करणारा, देशाची सेवा करणारा आणि सर्वांना एकत्र घेऊन चालणारा पक्ष आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकजूट राहिले पाहिजे असं आपल्याला मी विनंती करतो. दुसरं एक सांगायचं असं आहे की काँग्रेस पक्षाने जे निरीक्षक दिले आणि जे प्रभारी दिले त्याबद्दल काँग्रेस पक्षाचं मनपूर्वक आभार करतो. कारण जे प्रभारी दिले आहे सन्माननीय भाई नगराळे साहेब, ते IAS अधिकारी होते, मंत्रालयात सेक्रेटरी होते, स्काउट अँड गाईडचे ते आशिया खंडाचे प्रमुख होते आणि त्यांनी काँग्रेस पक्षाची सतत 18 वर्ष सेवा केली आहे. अशा ज्येष्ठ माणसाला आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, एकत्र करण्यासाठी आणि युद्धामध्ये यशस्वी होण्यासाठी दिलेले आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रकाशजी सोनवणे साहेब हे साक्री तालुक्यातले आहेत आणि ते काँग्रेस पक्षाची सुरुवातीपासून खंबीर असं कार्यकर्ते आहेत. त्यांना फार मोठं मार्गदर्शन आहे आणि पक्षाची धनी आणि पक्षाला कसं विजय मिळवून देण्यासाठी पक्षाने त्यांना दिलं आहे, तर त्यांचंही मनपूर्वक मी स्वागत करतो. आपल्याला सांगतो, आपल्या कार्यकर्ता म्हणजे आपला माणूस, तो भोळा असेल, भाबडा असेल, वेळ प्रसंगी फाटका असेल, तुटका असेल, पण तो आपला आहे. त्याची आपण सर्वांनी कदर केली पाहिजे आणि सर्वांना सांभाळून घेतलं पाहिजे. दुसरं असं आहे, आपला कार्यकर्ता म्हणजे आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकासासाठी न्याय देण्यासाठी रात्र पहाट आणि भूक विसरून लढणारा तो योद्धा आहे. आणि त्या योद्धाची जी लढाई आहे त्या लढाईमध्ये आपण सर्वांनी योगदान करायचे आहे. मी आपल्याला सांगतो, मी हारलो आहे, मी हारलो नाही, मी कागदावर हारलो आहे. तुम्ही अशी चूक समजून घेऊ नका, नाराज होऊ नका की आपला उमेदवार हारला आहे. कदापि नाही हारलो, मला हरवलं गेलेलं आहे. तोच प्रसंग तुमच्यावरती यायला नाही पाहिजे. त्यासाठी सर्वांनी सजग राहायचं आहे. आणि आपल्याला सांगतो की खोटं बूथच्या याद्या, मतदार याद्या काय करायचं त्या बाबतीत आम्ही सर्व मार्गदर्शन करू. खोटे मतदार कसे शोधून काढायचे आणि त्या मतदानाच्या वेळी काय नियोजन करायच्या, ह्या सर्व गोष्टींच्या बाबतीत आम्ही आपल्याबद्दल चर्चा करू आणि आपल्याला मार्गदर्शन करू. आपल्याला सांगू इच्छितो की मी हारलो होतो, पण तुम्हाला हारू देणार नाही. आपल्याला सर्वांनी ज्याने ज्याने इमाने इतबार मदत केली आहे, पक्षाशी राहिलेलं आहे, पक्षाचं काम केलं आहे, त्यांना निवडून देण्याची ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी सर्वांनी घ्यायची आहे. वेळ प्रसंगी तिकीटच्या इकडे तिकडे थोडंफार होईल, समजून घ्यायचे. अजून बरेच इलेक्शन येतात, सर्वांना न्याय देण्याची भूमिका घेतली जाईल. आपल्याला मी सांगतो, लोक मंदिर बांधतात, मस्जिद बांधतात, गुरुद्वार बांधतात, चर्च बांधतात. आम्ही शिक्षणासाठी, माणसाला माणूस घडवण्यासाठी शैक्षणिक मंदिरे बांधलेली आहेत, हे काय कमी नाही. आमचा कार्यकर्ता हा आमचा माणूस आहे, त्या माणसासाठी आपण लढलं पाहिजे. साहेब, आपल्याला सांगतो, लोक सोनं, चांदी, हिरे, मोती सांभाळतात, आम्ही हिरे मोती न सांभाळता सोन्यासारखे कार्यकर्ते जमले आहे आणि हीच आमची ताकद आहे आणि याच ताकदीवरती आम्ही हे युद्ध लढणार आहे. त्यासाठी आपण कोणी कमी आहे असं समजता कारण नाही, कारण आपण सक्षम आहे. पण आपल्याला कसं कधी कधी वाटतं, हे आता लहान लहान पक्ष तर त्यांचा काहीच ठिकाणा नाही, ते इतके गर्दी करू लागले अगोदर, आमचं असं तसं. अरे काय तुम्हाला एक जिल्हा परिषद मेंबर आपली मिळत नाही आणि ते मोठ्या मोठ्या कल्पना करतात. आपली ताकद आपल्या माणसामध्ये आहे, ती आपण जाणली पाहिजे. तुम्हाला सांगतो, एक गोष्ट सांगतो मी. एक फार मोठा माणूस होता, व्यापारी होता, त्याची बायको अगोदरच वारली, काही दिवसानंतर तो सुद्धा वारलेला होता. तर जोपर्यंत चांगली परिस्थिती होती तोपर्यंत सर्व नातेवाईक त्याच्याकडे आले आणि जोपर्यंत चांगलं होतं तोपर्यंत सर्व राहिले आणि त्याची परिस्थिती बिकट होती सर्व पाखरासारखे उडून गेले. तर भीक मागता मागता त्याच्या वडिलांच्या मित्राने बघितलं, अरे त्याचा पोरगा हा भीक कसा मागतो असं. तर त्याला म्हटलं, तू असं का झालं? त्याने सांगितलं, माझे वडील वारले, हे झालं, ते झालं, अशी परिस्थिती झाली, सर्व सांगितलं त्याने. तो म्हणे, चल मी तुझ्या घरी येतो म्हणे. तर घरी घेऊन गेला आणि तो पोरगा सांगायचा, हा ओटा आहे, कधी भीक नाही मिळाली तर या ओट्यावर बसून मी रडत बसतो म्हणे. तर तो जो त्याचा मित्र होता तो म्हणे, बाजूला टिकाम पावडी मिळेल का म्हणे. तर तो टिकाम पावडी मागवली आणि जिथे तो पोरगा रडत बसत होता त्या ओटा तो त्याला सांगितला आणि त्या ओट्यामधून सोनाचा हंडा आणला आणि तो त्याला दिला. तो पोरगा म्हणे, याच्यावरच बसून रडत होतो मी. असं तो हंडा कुठे आहे आणि कुठे टिका मारला, यासाठी आदरणीय भाई खंडाळे साहेब आणि आपल्याला आपला विजय मिळवून देतील. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.